सर, नमस्कार. सर्वप्रथम डीजे मुक्त dahihandi ही संकल्पना आपल्यास कशी सुचली?
नाही, संकल्पनापेक्षा मला वाटतं अनेक वर्षभर मी सामाजिक कार्य करतो. या सामाजिक कार्यातून मी अनेक पुणेकरांना भेटतो, लोकांना भेटतो. सगळे म्हणतात की तुम्ही dahihandi असेल, गणेश उत्सव असेल, असे मंडळांना तुम्ही जाहिरातीच्या माध्यमातून आर्थिक मदत करता, पण आपली परंपरा आपण विसरले आहेत का? कारण डीजेवर जे गाणे लागतात किंवा जे जे अश्लील गोष्टी नाच होती ती आपली परंपरा नाही, आपली संस्कृती नाहीये. हे ऐकल्यावर मला पण कुठेतरी वाटलं आणि माझ्यासोबत 26 मंडळ ज्यांचा विचारही पारंपरिक आहे, आम्ही एकत्र येऊन हे निर्णय घेतला की ह्या ऐतिहासिक चौकात डीजे मुक्त dahihandi साजरा करायचा.
खूप छान, खूप छान. खरं तर आपला हा लाल महल चौक खूप छोटा आहे आणि खूप असे म्हणजे हजारो आपले म्हणजे प्रेक्षक आलेले आहेत आणि 26 दहीहंड्यांचा सहभाग आहे. तर हे सगळं आपलं आयोजन नियोजन काही कठीण होतं?
काही नाही, काही नाही, सगळे आपले एकतर गणपती बाप्पाचे आशीर्वाद, वरुण देवाचा आशीर्वाद आणि श्रीकृष्णाचे आशीर्वाद याच्याने आपली ही dahihandi खूप छान पद्धतीने आणि कुठलंही विघ्न न होता, विघ्नहर्ता म्हणतो आपण गणेश उत्सव, कुठलंही विघ्न न आणता हे साजरा करतो.
खरं तर श्रीकृष्णाच्या कला म्हणून आपण ही dahihandi साजरी करत असतो. तर या दहीहंडीच्या निमित्ताने आपण काय संदेश देऊ इच्छिता? कारण समाजाची एक काळी बाजू अशी आहे की जो कोणी याच्या शिखरावर जातो त्याचा पाय खेचण्याची आपली एक कुठेतरी प्रवृत्ती असते आणि dahihandi म्हणजे एकमेकांना सपोर्ट करत उंचापर्यंत पोहोचायचं असतं.
नाही, मला वाटतं की आपली वारसा, आपली संस्कृती आपणच जपायला पाहिजे. सुरुवात आम्ही केली, आमच्या सोबत आता मला काही पत्रकारांनी सांगितलं की दोन अजून मंडळ त्यांनी पण पारंपरिक पद्धतीनेच dahihandi साजरा केलाय. हे ऐकून आनंद आहे. पुढच्या काही वर्षात पुण्याचा dahihandi आणि गणेश उत्सव हे दोन्ही पारंपरिक वाद्यावरच साजरा होईल, डीजे मुक्त होईल.
खरंच खूप छान आहे ही संकल्पना, कारण आपली जे म्हणजे दगडूशेठ गणपती असू दे, बाकी सगळे मंडळ असू दे, मिरवणूक असू दे, हे सगळे आपण जेव्हा पारंपरिक वाद्य वाजवतो तेव्हा कुठेतरी आपली संस्कृती आपण जपत असतो, जोपतच असतो आणि पुढच्या पिढीला ते देत असतो आणि हा वारसा आपल्याकडनं दिला जातो, हे विशेष आहे. तर आपलास आणि सगळ्या मंडळास, सगळ्या भाविकांना आणि जे काही आलेले आहे प्रेक्षक सगळ्यांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा आणि धन्यवाद सर.
15 ते 20 पर्यंत गोविंदा पथकं आहेत. सलामीला आपण आणि शेवटी 9:30 वाजता राधाकृष्ण गोपीनाथ
मध्ये इथे बाळकृष्णाची सुद्धा एंट्री झाली. कृष्णाच्या पोशाखामध्ये एक वादक आपल्याला दिसत आहे इथे. समर्थ ढोल ताशा पथकाला विनंती आहे की आपण लवकरात लवकर वादन करावं. आपण मिळवलेल्या यशाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि आज या ऐतिहासिक चौकात एक इतिहासच एक प्रकारे घडणार आहे आणि त्यासाठी आपण सगळे इतक्या मोठ्या संख्येने इथे आलेला आहात. डीजे शिवाय सुद्धा dahi handi होऊ शकते हा विचार मांडून त्याला प्रत्यक्षात उतरवण्याचं काम श्री पुनीतदादा बालन यांनी केलंय आणि त्याचा अनुभव आपण घेतो आहोत. या उत्सवाचं निमंत्रण अखंड हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती अर्थातच श्रीमंत भाऊसाहेब गणपती ट्रस्ट आणि इतर 26 मंडळांनी या डीजे मुक्त दहीहंडीला पाठिंबा दर्शवलेला आहे. आपण या सगळ्यांचे साक्षीदार आहात. आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत पुनीत बालन ग्रुपच्या वतीनं. परंपरेला संस्कृतीला शोभणारा, परंपरा संस्कृती यांचा लौकिक वाढवणारा आजचा हा dahihandi उत्सव. समर्थ ढोलताशा पथकाला विनंती आहे, कृपया आपण वादनाला सुरुवात करावी. आपल्याला अर्धा तास वादनाची परवानगी आहे. एक विनंती आहे, श्रीमंत पेशवे गणेश मंदिराला लागून असलेला रस्ता कुणी बांधू नये. श्रीमंत
दहीहंडी व्हायला पाहिजे. या विचाराला घेऊन दहीहंडी
अतिशय खणखणीत वादन समर्थ ढोल ताशा पथकाचं या डीजे ग्रुपनं सुरू केलं.
दहीहंडीत वादन